मायक्रो फायनान्स, गरीब जनता, शेतकरी, कष्टकरी यांच्या समस्या सोडवण्यासाठी पक्षाकडून मला मुभा मिळाली तर अशी आंदोलने तडीस नेता येतील. यासाठी सर्व जातींना घेऊन चालणारा राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या पक्षात मी प्रवेश करून गोरगरिबांचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करणार असल्याचे रकुलकार्तिके पार्वती महादेव उर्फ संदीप मोझर यांनी आज पत्रकार परिषदेत सांगितले.
सर्वसामान्यांबरोबर राहिलेलो आहे. मी अध्यात्म सर्व जाती धर्मांना मानणार आहे. मग माझी जी भूमिका आहे ती ही आहे की कुठल्या पक्षात जायचं तर तो कुठलाही एका जाती धर्माला, पंथाला असं न मानणारा असावा. त्याच्यामुळे आणि त्याच पक्षाकडून मला काही वर्षांपूर्वी ऑफर आलेली होती, पण मी काही कारणास्तव ती टाळली. पण आता त्या पक्षातले वाईट प्रवृत्तीचे लोक निघून गेलेले आहेत, त्यामुळे काहीच हरकत नाही. त्यामुळे मी लवकरच येत्या चार तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मूळ शरद पवार गट याच्यामध्ये पवार साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश करत आहे आणि पक्ष जी जबाबदारी देईल ती मी पार पाडेन. पण तुमच्या माध्यमातून माझी विनंती आहे की मला मायक्रो फायनान्स सारखे गरीब गोरगरीब पीडित असतील, शेतकरी असतील, यांच्यासाठी झटण्याचं पक्षाकडून थोडी मुभा मिळाली तर मला ती आंदोलनं तडीस नेता येतील. आणि मायक्रो फायनान्स हा विषय असा आहे की आता आपले पत्रकार बांधव तुम्ही आहात, तुमच्या जर घरामध्ये भगिनींना कोणाला लोन घ्यायचं झालं तर ते अकरा टक्क्यांनी मिळतं, बरोबर आहे, अकरापेक्षा तर जास्त नाही. आणि जे गोरगरीब माझ्या भगिनी आहेत, जे ज्यांना शेत पण नाही, शेतात कामाला जातात, आपल्या घरी धुणं भांडी करायला समजा कोण येत असेल तर त्यांना लोन किती टक्क्याने मिळतं? अठरा ते चोवीस टक्क्याने मिळतं. आणि मग फायनान्सवाले त्याच्यावर दंड बसवत बसवत ते तीस टक्क्यापर्यंत नेतात. असं त्या काळात भारतभरामध्ये आपल्या राष्ट्रामध्ये साधारण दीड लाख कोटी होते. तो आकडा आता मी काढला तर तो साडेचार लाख कोटीच्या वरती गेलेला आहे. तो आमच्याकडून सर्वसामान्यांकडून जो जास्त व्याजदर घेतलेला आहे तो व्याजदर आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला मुभा मिळावी. हे असं आंदोलन इलेक्शन झाल्यानंतर सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली करावं अशी माझी ती विनंती राहील. आणि त्या पद्धतीने इलेक्शन जसं होतं तसं त्या आंदोलनाला देशभराचं आंदोलन आहे, कारण तो केंद्रात कायदा बदलावा लागणार आहे. मग ही विनंती आहे. आता याच्यानंतर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही प्रश्न विचार.
दादा, तुम्ही मनसे हा पक्ष सोडला त्यावेळेला तुम्ही घोषणा केली होती की मनसे हा माझा पहिला आणि शेवटचा पक्ष आहे, त्यानंतर मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही.
बरोबर आहे, पण मला असं वाटलं, हा तुमचा प्रश्न पूर्ण करा.
हे इथले जे झेडपीचं जे सभागृह आहे त्या ठिकाणी तुम्ही त्यावेळेला बोललेला.
हो, मनसे माझा पहिला आणि शेवटचा पक्ष आहे. पण आता काय आहे की मनसे कुटुंबाचाच एक हिस्सा माझ्या, बरोबर, मनसे माझ्या कुटुंबाचा हिस्सा. पण माझे गोरगरीब जर हजारो संख्येने माझ्याकडे येतात, माझ्याकडे ढीग असायचा अर्जांचा, पत्रांचा पहिल्यापासून, मग त्यांना जर न्याय नाही देऊ शकला कोणी, कोणीच नाही न्याय दिलाय. म्हणजे मी मनसेवर काही टीका टिप्पणी करतोय असं नाही म्हणत आहे, पण मी पक्ष सोडला पण आंदोलन तर चालू ठेवायला पाहिजे होतं किंवा त्यांना न्याय मिळायला पाहिजे होता, आजपर्यंत मिळालेला नाही. मग आता न्याय तो कुठून मिळू शकतो? तर आता रंग बदललेला आहे, ध्वजाचा तिथला म्हणजे धोरण कळलेलं आहे. मग मी कुठं काम करू शकतो? ज्या सर्व जाती धर्मांना मानणारा पक्ष आहे, अठरा पगड जातींना घेऊन चालणारे पवार साहेब आहेत, सर्व जातींना धर्मांना मानतात. त्यामुळं माझी भूमिका ही, मला माझ्या माता भगिनींना फक्त मायक्रो फायनान्सच्या माध्यमातून न्याय नाही द्यायचा आहे, मला एक ट्रस्ट पण फॉर्म करतोय आणि त्यांच्या हाताला पण काम द्यायचं आहे. आणि ज्या काही शासनाच्या, जसं मी हे सांगितलं ट्वेंटी ट्वेंटी योजना, मोतीबिंदूचे सव्वा लाख आपण ऑपरेशन्स केले, तशा बऱ्याच योजना आहेत त्यांना प्रभावीपणे राबवायचं. कारण ह्या मायक्रो फायनान्सच्या लढ्यामध्ये हजारो माता भगिनी माझ्यावर जोडलेल्या आहेत, कारण ते प्रेमाने दादा म्हणतात, एक भावनिक नातं निर्माण झाले. तर सर्व योजनांचा, शासकीय योजना त्यांचेच पैसे आहेत, कररूपी भरलेले, ते त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. त्याच्यासाठी कुठला तरी पक्ष हवा, मग हा पक्ष मला सर्वात योग्य वाटतो.
एवढी वर्ष अध्यात्म आणि
चार तारखेला तुम्ही.
कारण हे पहिल्यापासून समाजकारणाबरोबर जोडल्यामुळं आपण कितीही समाजकारणात राहिलं तरी इलेक्शन आलं कुठल्या ना कुठल्या पक्षाला सपोर्ट, कारण काय होतं की शासकीय ज्या योजना आहेत त्या राबवल्या गेल्या पाहिजे. कुठेतरी बाबा फोन झाला पाहिजे, कलेक्टर आहे, तलाठी आहे, काय आपण फोन करतो, सगळं होतं. पण ज्या मेन योजना आहेत, ज्या मंत्रालयाच्या लेवलला आहेत, केंद्रातल्या लेवलला आहेत, त्याच्यासाठी पक्ष गरजेचा आहे.
शरद पवारांचाच.